दिनांक 31 जुलै ते 3 ऑगस्ट असे 4 दिवस ही यात्रा शिरपूर तालुक्यातील आदिवासी विकास विभागात पोहोचली. 31 जुलैला मालकत्तर गढळदेवपासून सुरू झाली आणि आज महादेव इथं समाप्त झाली. 4 दिवसांची ही यात्रा तालुक्यातील 21 गावांपर्यंत पोहोचली. गावात यात्रेचं स्वागत झाले. शिरपूर सातपुड्याचे भूमिपुत्र क्रांतीवीर खाजाजी नाईक यांचं शिरपूर तालुक्यातील बाटवापाडा इथं स्मारक झालं पाहिजे, कारण त्यांनी याच ठिकाणी राहून ब्रिटिश सरकारच्या विरोधात लढा दिला आणि संघर्ष केला. त्यासोबत गावपाड्यावरील लोकांनी एकत्र येऊन खाजा नाईक यांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यात आले. शिरपूर फर्स्ट व अनुभव युवा मंचच्या पदाधिकाऱ्यांनी गावकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या व संवाद साधला. यात्रेचं नेतृत्व गावातील स्थानिक तरुणांनी केले व मोठ्या जल्लोषात ही यात्रा पार पडली.
ही यात्रा खाजा नाईकांच्या स्मारकाबरोबरच आमच्या आदिवासी बांधवांच्या गाव पातळीवर, पाड्या पातळीवर अनेक समस्या आहेत, त्या समस्या जाणून घेण्यासाठी होत्यात. खास करून आमच्या सुशिक्षित तरुणांना रोजगार मिळावा, त्याचबरोबर आमच्या आदिवासी बांधवांच्या काय काय समस्या आहेत ते जाणून घेण्यासाठी ही यात्रा होती. यामध्ये आम्हाला रस्त्यांची समस्या, त्याचबरोबर शिक्षणाला घेऊन समस्या, बसेसची सुविधा, त्याचबरोबर शासनाकडून मिळत असणाऱ्या वेगवेगळ्या योजनेच्या बाबतीतच्या समस्या जाणून आल्यात. त्या समस्या आम्ही ऐकून घेतल्यात. यानंतर या यात्रेच्या माध्यमातून आम्ही दुसऱ्या टप्प्याला इथले स्थानिक लोकप्रतिनिधी, आमदार असतील, खासदार असतील, त्याचबरोबर राज्याचे मुख्यमंत्री असतील, त्याचबरोबर या सगळ्या यंत्रणेपर्यंत आमची ही जी समस्या आहे आमच्या आदिवासी बांधवांची, ती समस्या आम्ही पोचवणार. खास करून आम्हाला एक समस्या जाणवली की आमच्या अनेक शाळा, अंगणवाड्या आजही पडक्या स्थितीमध्ये आहेत, त्यांची सुधारणा झाली पाहिजे. त्याचबरोबर आमच्या आदिवासींच्या जीवनामध्ये परिवर्तन घडला पाहिजे, हाही हेतू या यात्रेचा होता आणि या सगळ्या चर्चेतनं आम्ही बोलणार आहोत.